श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे दत्तजयंती. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर आपल्याला त्याचे कित्येक पटीने फळ हे मिळत असते, कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे 1000 पटीने कार्यरत असते. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, उलट मला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागले. मग या दिवशी कोणती कामे करावी, कोणती कामे करू नये, तसेच घरामध्ये कोणत्या भाज्या बनवाव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. मार्गशीर्ष महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेश याचा अवतार असणाऱ्या दत्तात्रय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. तसेच या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील असते. त्यामुळे आपण अन्नपूर्णा मातेची देखील पूजा सेवा ही करत असतो. मार्गशीर्ष पौर्णिमा ही 14 डिसेंबरला शनिवारी सायंकाळी 4:58 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी 15 डिसेंबरला दुपारी 2:31 संपेल. आता आपल्याला दत्तजयंती जर साजरी करायची असेल तर ती तुम्ही 15 डिसेंबरला रविवारी साजरी करायची आहे, कारण की दत्तजन्म हा 12 वाजता केला जातो. मग दुपारी 12 वाजता तुम्ही दत्त जन्मोत्सव देखील साजरा करू शकता. तसेच आपल्याला काही उपाय व सेवा करायच्या असतील तर तुम्ही त्या 14 तारखेला व 15 तारखेला देखील करू शकता. पौर्णिमेला चंद्र त्याच्या सर्व टप्प्यांमध्ये दिसतो. ही तारीख सण म्हणूनही मानली जाते. पौर्णिमेला पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याची आणि दान करण्याची परंपरा आहे. त्यामुळे पौराणिक महत्त्व असलेल्या नद्यांमध्ये अंघोळीसाठी देशभरातून मोठ्या संख्येने भाविक पोहोचतात. जर तुम्हाला नदीत अंघोळ करता येत नसेल तर घरातील पाण्यामध्ये आपण थोडे गंगेचं पाणी टाकायचं आहे. 2 थेंब गंगाजल टाकावं आणि चिमूटभर हळद टाकावी. स्नान करताना सर्व पवित्र नद्यांच्या नावांचा जप करावा. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आता या दिवशी पौर्णिमा देखील आहे, त्यामुळे आपण घरामध्ये देखील स्वच्छता ठेवायची आहे. कोणत्याही कोपऱ्यामध्ये केर कचरा राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण की जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी ही वास करत असते. आपल्या मुख्य दरवाजातून सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा या दोन्ही ऊर्जा येत असतात. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येण्यासाठी आपल्या दरवाजाच्या बाहेर लगेच आपण चप्पल ठेवायची नाही, आपण ती थोडी कडेला ठेवायची आहे, पण दरवाजाच्या मधोमध चप्पल ठेवायची नाही. तसेच कचरा कुंडी असेल किंवा डस्टबिन असेल तर ती देखील आपण लगेच दरवाजाच्या बाहेर ठेवू नये, ती तुम्ही साईडला ठेवायची आहे, कारण की माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती येत असते. आपण एखादं सुशोभित घर बघितलं की त्या घराकडे आपण आपोआप आकर्षित होत असतो, तसेच माता लक्ष्मीचं देखील आहे. त्यामुळे आपण या दिवशी आपलं घर आकर्षित करायचं आहे. आपला मुख्य दरवाजा हा सर्वात महत्त्वाचा आहे. तर या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन करावं. हळद आणि गोमूत्र एकत्र करून उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तसेच दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायला विसरायचं नाही. 11 आंब्याची पाने घ्यायची आहे, 11 सफेद फुले घ्यायची आहे, त्यांचं तोरण मुख्य दरवाजावरती लावावं.
तसेच आपण माता लक्ष्मीची पावलं देखील घराबाहेर काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य होत नसेल तर कमीत कमी पावलं देखील तुम्ही काढू शकता. पावलं काढताना एका पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे, दुसऱ्या पावलामध्ये हळद टाकायची आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. आता या दिवशी आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा दत्त महाराजांचा फोटो मूर्ती असेल तर त्यांची देखील पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेचा फोटो असेल तर फोटो आपण स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर अन्नपूर्णा मातेला देखील आपण या दिवशी अभिषेक करायचा आहे. तसेच स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना देखील अभिषेक करायचा आहे. आता स्वामी महाराजांना अभिषेक करत असताना आपण श्री सुक्तम, पुरुष सुक्तमचं पठण करू शकता. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. आता या दिवशी आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपण पूजा करत असताना आपण केस मोकळे सोडून पूजा करायची नाही. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळ्या रंगाची वस्त्र परिधान करून देखील पूजा करायची नाही. आपण शक्यतो लाल रंगाची, पिवळ्या रंगाची, हिरव्या रंगाची वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग हा आपण वर्ज्य करायचा आहे. जेव्हा आपण शुभ काम करत असतो तेव्हा काळा रंग वर्ज्य करतो. त्याचप्रमाणे या दिवशी देखील काळ्या रंगाची साडी असेल, काळ्या रंगाच्या बांगड्या असतील किंवा काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील लावायची नाही. भरपूर वेळा आपण मॅचिंगच्या काळामध्ये या गोष्टी विसरून जात असतो, पण आपल्याला या गोष्टींची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. अगदी तुमच्याकडे पिवळ्या रंगाची साडी नसेल, वस्त्र नसतील तर तुम्ही पिवळ्या रंगाचा रुमाल दिवसभर सोबत ठेवू शकता. तसेच आपण बसण्यासाठी जे काही आसन घेतो ते आसन देखील काळ्या रंगाचं नसावं. आता या दिवशी आपण पूजा करत असताना आपण 16 शृंगार करायचा आहे. 16 शृंगार करणे शक्य नसेल तर कमीत कमी आपण कपाळाला टिकली, हातामध्ये बांगड्या, पायामध्ये जोडवी, गळ्यामध्ये मंगळसूत्र या गोष्टी असू द्यायच्या आहे. कारण की हा पौर्णिमेचा दिवस आहे आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये कोणताही अन्न वाया जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये अन्न राहतं तर ते अन्न आपण कुत्र्याला खायला देऊ शकता किंवा अगदी गाईला खायला देऊ शकता, पण या दिवशी कोणतंही अन्न आपल्या घरामधून बाहेर फेकलं जाणार नाही याची काळजी घ्यावी. शक्यतो आपल्यासाठी जेवढं लागत आहे तेवढंच आपण या दिवशी बनवायचं आहे. तसेच आपण या दिवशी घेवड्याची भाजी ही जरूर बनवायची आहे, कारण की दत्त महाराजांना घेवड्याची भाजी ही अत्यंत प्रिय आहे. अगदी आपण तो नैवेद्य दत्त महाराजांपुढे ठेवायचा आहे. थोड्या वेळाने तो नैवेद्य तुम्ही गाईला किंवा कुत्र्याला देखील खायला देऊ शकता, पण तो इतरत्र कुठेही वाया जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. किंवा अगदी तुम्ही स्वतः खाल्ला तरी पण चालेल. भरपूर वेळा आपण कुत्र्याला खायला देत असतो किंवा गाईला खायला देत असतो आणि त्यांनी जर तो नैवेद्य खाल्ला नाही तर तो नैवेद्य तसाच जमिनीवरती पडून राहतो. त्यापेक्षा तुम्ही हा नैवेद्य स्वतः खाल्ला तरी पण चालेल. तसेच या दिवशी घरामध्ये भांडण तंटे, वादविवाद देखील करायचे नाही. अगदी लहान मुलं असतील किंवा अगदी मोठी माणसं असतील तर त्यामध्ये देखील वादविवाद होऊ द्यायचे नाही. आपल्या घरामध्ये भांडण झाले की आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेमध्ये देखील आपले लक्ष लागत नाही आणि आपण जी काही पूजा करतो त्या पूजेचे देखील आपल्याला फळ मिळत नाही. तसेच आपल्या घरामध्ये देखील नकारात्मक ऊर्जा संचार करत असते.
त्यामुळे घरामध्ये भांडण तंटे होऊ द्यायचे नाही. तसेच आपल्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला आपण तसंच जाऊ द्यायचं नाही. आपण त्या व्यक्तीला अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल. कारण की या दिवशी पौर्णिमा देखील आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या दाराजवळ देखील येत असते. त्यामुळे जर एखादी महिला तुमच्या इथे काही मागण्यासाठी आली तर त्या महिलेची आपण ओटी देखील भरू शकता किंवा तिला अन्नदान केलं तरी पण चालेल. किंवा गाय, कुत्रा, प्राणी असे पाळीव प्राणी जरी आपल्या दाराजवळ आले तरी पण त्यांना हकलून लावायचं नाही किंवा त्यांच्यावरती काठे उचलायची नाही. आपण त्यांना देखील काहीतरी खायला हे आवर्जून द्यायचं आहे. मग तुम्ही अगदी गूळ चपाती देखील देऊ शकता. यामुळे दत्तगुरूंचा, स्वामी महाराजांचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच या दिवशी मांसाहार देखील आपण पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी दत्तजयंतीचा जो अगोदरचा दिवस आहे त्या दिवसापासूनच आपण संध्याकाळी मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. कांदा लसूण देखील आपण जेवणामध्ये समावेश करायचा नाही. आता दत्तजयंतीचा उपवास देखील काही महिला पुरुष करत असतात. अगदी आपण उपवास करत असो किंवा करत नसो किंवा बाकीच्यांसाठी जेवण बनवत असो त्यामध्ये देखील कांदा लसूण हा आपण टाकायचा नाही, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. तसेच आपण या दिवशी दुधी भोपळ्याची भाजी देखील बनवू नये. अगदी या दिवशी दुधी भोपळा आपण घरी देखील आणायचा नाही. पौर्णिमेच्या रात्री दह्याचे सेवन हे केले जात नाही, यामुळे धनहानी होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे तुम्ही पौर्णिमेच्या रात्री दही हे चुकूनही कोणालाही द्यायचं नाही किंवा अगदी तुम्ही देखील दह्याचे सेवन करायचे नाही. दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर अशा वेळेस आपण दूध किंवा दही हे कोणालाही द्यायचं नाही. तसेच आपल्या घरामध्ये काही वस्तू या माता लक्ष्मी स्वरूप असतात. मग तांदूळ असेल, साखर असेल, मीठ असेल तर या वस्तू देखील आपण या दिवशी कोणालाही द्यायच्या नाही. उलट या वस्तू संपण्याच्या अगोदर आपण घरामध्ये आणून ठेवायच्या आहे. आपण घरामध्ये अगोदरच जर आणल्या तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहते, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही राहते. तसेच या दिवशी वाईट लोकांच्या संगतीत राहायचे नाही किंवा त्यांच्या इथे जेवण देखील करायचे नाही, कारण की आपण जर असे केले तर आपण देखील त्यांच्यासोबत पापाचे भागीदार होत असतो. ते व्यक्ती आपल्यासोबत चांगले आहे म्हणून आपण त्यांच्यासोबत राहतो, पण या गोष्टीची देखील आपण काळजी घ्यावी. या पौर्णिमेच्या रात्री सायंकाळी सूर्यास्तानंतर आपण झाडू मारायचा नाही किंवा घरातील केर कचरा आपण घराबाहेर टाकायचा नाही. अगदी जास्तच कचरा झाला असेल तर तुम्ही घरामध्ये एका साईडला ठेवू शकता, पण घराबाहेर जर काढला तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होतो, कारण की सायंकाळी माता लक्ष्मी येण्याची वेळ असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.